आता आलो आहे मी मंदिराच्या इथून आणि मॅगी बनवायचा प्रयत्न चालू आहे.
तो आता त्या
सेटअप बघा आमचा काय आहे. हो माय गॉड.
पाणी टाक. तर गाईस, गॅस लावलेला आहे, बघू शकता.
टेंटच्या आतमध्येच लावला आहे.
ए, चमचे काय ना.
थांब ना मग.
बोंबलते निसता बोंबल.
आता सूप बनवायला घेतलं आहे आम्ही मस्त.
हीट झाला ना की आपोआप थंड होऊन जातो.
हीटर आहे. अख्खी टेंटची वाट लावली आम्ही आणि याला आता बरं वाटतंय आणि ह्यो चालायला लागलाय.
म्हणजे मला बरंच वाटतं बाई.
काय नाही बरं वाटत तुला?
बघू शकता.
की मॅगी नाही, सूप बनला सूप.
जर हात मत.
सूप सूप पिऊन झालंय आणि मॅगी बनवायची तयारी चालू आहे. मॅगी टाकले.
आपले खाल्ले बनवून.
पॅकेट टाकतो आता. बघा, अजून उकललं पण नाही, नंतर आपण पॅकेट टाकू. आणि यांनी बनवले मॅगी.
बघू शकता टेंट बारकाच.
टेंट आला, लाईव्ह आला तो. मसाला टाकतो, मसाला.
ए अख्खा ए टेंट गरम गरम जायला. अरे तू माझं दे ना.
ते नाही सुकणार हा पहिला.
आणि कचरा बघा काय केलाय.
कैसे?
अख्खी टेंटची वाट लावली आहे. लाईव्ह चालू आहे इकडे. युट्यूबर आहे तुम्ही, युट्यूबर.
उद्या, उद्या मंडे आहे ना उद्या, उद्या.
मस्त. जसे की आता मॅगी बनत आले.
हा हिटर.
आणि बघू, अजून काहीतरी बनवू.
हा हा. हा. भेंडे हा हिटर, आमचा हिटर बघ.
मॅगी बनली आहे आणि मॅगी अशी कडक बनली आहे ना, काय बोलू. मी मॅगी बनवले, बघूया मामा काय बोलतोय. काय, कशी मॅगी बनवले मी? एक नंबर.
गाणं पण एक नंबर लागलं.
ये ने बघा, याने स्वतःची मॅगी बनवली. तशी चांगलीच बनवली, पण कच्ची आहे जरा, त्याच्यामुळे याने मार खाल्ली बस.
अख्खी कच्ची आहे.
बघा मॅगी बघा, एक नंबर मॅगी बनले. आणि त्याच्यावरून मोठं गोष्ट आहे, त्याचं टेंट कॅम्प आहे, त्याला माहीत नाही की आम्ही मॅगी बनवली.
बाहेरच आहे.
बाहेरच आहे तो. चालतंय. जसे की काय, काल आम्ही अर्ध्या रस्त्यातून घरी गेलो, वरती गेलो पाया पडायला आणि चार्जिंग लेट झाली आणि नंबर पण जास्त होते, त्याच्यामुळे आज दर्शन भेटेल आम्हाला. आणि डोसा मागवला इकडे आम्ही आणि समोरच मंदिर आहे. हे बघा, आणि हॉटेलवर आहे. डोसा खावा आणि लाईनीमध्ये उभे राहू.
चला डोसा.
आणि मसाला डोसा.
लिव्हर खालायला लागतं.
चाय. गाईस, आता आम्ही 9 वाजले आणि सकाळचे लाईनीमध्ये. लाईन बघा किती मोठे आहे. त्याच्यामुळे लेट झाला. मामामुळे लेट झाला का कुणामुळे लेट झाला?
याची लायकी नाही परत कुठे घेऊन जायची.
आणि धुके पडले, बघू शकता तुम्ही कसे धुके आहे.
एवढ्या शिव्या घालताय ना.
का?
मोरया.
अरे क्या ये मिनटा चालू आहे, चालू आहे.
महादेव.
इधर से एक साथ
महादेव. काय रे?
ओ
चोर दे
जे
पिल्याले मला.
आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही.
ये
काका कापरटला, काका.
दिसतंय.
काहीच दर्शन करून झालं आमचं.
आणि मस्त की दर्शन भेटलं. 12च्या अगोदर दर्शन झालं. 12च्या नंतर आतमध्ये जायला देत नाही, हात पण लावू देत.
तिघांनी पिशव्या घेतल्या, आता शॉपिंग करायला निघालो आम्ही.
पूर्ण थैली भरून.
प्रसाद बिरसाद बघू काय काय भेटतंय.
तर काय आता दर्शन वगैरे झाले आमचं, बघू शकता आता पिशव्या घेतलेत खालून.
धोका पडलाय बघा.
आता आपण
शॉपिंग आम्ही अर्धी करून झाले आणि
बघ, शॉपिंग बघ.
शॉपिंग दाखव.
काय ती पण नाही दिसत आहे, फक्त पाण्याची बॉटल आहे.
आलेलो मस्त मोठ्या मोठ्या पिशव्या घेऊन. काय नाही, भाव ढगाच्या वरती पोचलाय इथे.
मी काय होता 11.
म्हणजे 12पर्यंत आम्हाला टेंटच्या इकडे हे करायचं होतं. हे देख इधर चल. तसे की काय बघा, दर्शन करून झाले आणि निघायचा टाइम पण झालाय.
आता बोजा बिस्तारा समेटायला चालू केलाय.
आणि त्या काल्याने अजून काय नाही भरलंय.
नेक्स्ट आयटमच्या पाठी मरतोय.
आयटम नाही रे वहिनी आपली.
वहिनी हो, सॉरी. कुठे कुठे जायचंय?
आता काय माहीत तिकडं सीधा हा हे कट करायला लागेल.
वहिनी आपली
त्याच्या घरच्यांनी बदलं तर मारतील त्याला. काका असं काय नाही, विजयचा कॉल आलेला त्याला, बस त्याच्याशी बोल. हो जातो आता. कालची भांडी होती जरा, तुम्ही बघितलं असेल कालचा ह्याचा मागचा ब्लॉग की आम्ही मॅगी बनवलेली, ती धुवायला चाललो आहे आम्ही.
का पैसा तेरा क्या?
दर्शन करून आलो आहे आणि पॅकिंग
मेरे पास भी तेरा सही है.
मैं पहिले बोलेला पैसा लगेगा ट्रॅव्हल.
करायची आहे. आता निघायचा टाईम झाला आमचा इथून आणि निघू आम्ही. त्यांनी काय नाही पॅकिंग केले. आणि तुम्ही एक लक्षात ठेवा की मित्राच्या भरोश्यावर कधीच नका राहू की तो पॅकिंग करेल काय करेल. याला नाही बोलत आहे मी, याला काहीच नाही बोलत आहे. यांनी ज्या
मला तू अरे
अरे करना पॅकिंग करायला घे
ठीक आहे.
अरे ब्लॉग
ना.
आणि बघा
अरे तू कैसे रे, तेरा गाली नहीं सुधरे रे. दर्शन करके आए ना रे, अरे दर्शन करके आए ना.
मैं गाली दिया ही नहीं, समझा ना.
मला शिव्या घालायचं इम्पॉर्टंट आहे पहिला.
चले चले भाई, हम तो ए सुबह जल्दी जाएंगे क्या?
जास्त जाणार तुम्ही काही पैसे आहे आणि एवढा पैशात आता मागवायला लागेल मला.
अख्खा दिवस असता तर ठीक आहे.
1500च घेणार तो.
आणि सगळ्यांनी 20 ना किती पैसे काढले, किती
गांठी पण लुटायलाच बस.
500-500 रुपये पर पर्सन.
पैसे काढले, सगळ्यांनी 20-22 हजार काढलेले. आणि 22,000मध्ये इथं आलो आणि जायचं ठिकाण नाही आणि त्याच्यामुळे
काल तुम्ही 8,000 रुपये घेऊन आला फक्त.
सकाळी सकाळी लवकर निघू धपाधप.
28,000 तरी आणा. एक जण 28,000 का की याने पण काल पैसे मागवले आहे, याला पण कमी पडलेले.
म्हणून घरचे बोलतात ते काल्याचा थोबड दाखव. बघा.
ते नायगाव सारखी लाईट आहे.
आता हे पॅक करायला लागेल आम्हाला.
चिकन साला लाईट भी हमारी तरह.
बघा, एवढं पॅक करायचं आम्हाला. हसतो कशाला रे? काय आला? हा, काय आलं तुम्हाला सांगू, जायचं होतं आता दर्शन करून आलो 12:30ला इकडे आणि निघायचं होतं 2ला.
हॅलो, अरे
ही बघ गोली, ही बघ गोली,
अरे ते
गाईस,
हे रे. हा?
अरे बाबू, हे चखंडोल्याचा रे.
त्यांना लागेल तरी सांग.
एवढा लागेल मलाच लागेल.
हली हली लाईट आली. अरे मागचं तिथे थोडा असं
लाईट आली आहे आणि आता पॅकिंग करतो आणि लगेच निघतो आणि बाय बाय केदारनाथ.
आणि परत त्याच रूम मध्ये भेटू आपण, बोल ना संध्याकाळी ठीक आहे.
आता निघायची वेळ आले आणि बॅग घेतले मी आणि नंतर तो घेईल आणि हे लोक पण आता तयारी करतात, येतील माझ्या मागणं. मी यांना भेटतो पुढे. बाय. गाईस, ग्लेशियर, बर्फ आहे का बर्फ, आणि ढगा खाली आले त्याच्यामुळे काय दिसत नाही. ती दोघं येतात आहे मागणं. गाईस, मी आता आलो खाली आणि बसलोय नदीच्या इथे. आणि ती लोक आहे वरती, कधीपर्यंत येतील काय माहीत. थंडी पण खूप वाजते. बघा, एवढे रात्र झाले तरी पण आमचा काही ट्रॅक अजून संपला नाही. अमर विमान आहे आणि बॅग महेश घेऊन गेला पुढे, गवता मागे,
आणि त्याला रस्ता भेटत नाही.
रस्ता भेटत नाही.
आणि सांगतो काय, आयटमची कमी करायची.
अरे बाप रे,
आयटमच्या नादामध्ये कुठे पोचला त्याला पण नाही माहिती.
बघा पूर्ण कालोख आहे,
नदी बघा बाजूला
पुढे कायच नाही. अख्खा रोड सामसूम आहे, डोंगर, झाडं आणि आवाज पाण्याचा. मागे नाही ना पुढे कोण नाही. चाललोय आता, थोडंच लांब आहे. एक दिवस अजून इथं राहायला लागेल, एक रात्र. उद्या आम्ही बस पकडू हरिद्वार, नाही तर सीधा दिल्ली.
किंवा ऋषिकेश.
ऋषिकेश. ऋषिकेश कशाला?
त्यांचे दिल्लीला भेटलं का?
हो,
हरिद्वारवरनं मुश्किल आहे केदारनाथ.
आणि माझा शेटचा पण कॉल आलेला की कधी येतोय कधी काय. एक कॉल नाही उचललाय त्याचा. जाऊन सीधा भेटतो, बघूया काय बोलतोय तो
शेटला माहितीच नाही
की मी इथं आलोय. चला मग आता सीधा रूमवर भेटू.
भेटू आता डायरेक्ट रूम मध्ये.
बघा सामसूम आहे, त्याच्यामुळे जास्त काय दाखवू नाही शकत, घरचे मारतील पकडून. डोंगर बघा. आता हॉटेलच्या इथं आम्ही पोचलोय आणि आमचा कालू वाट बघून दमलाय.
आमचा कालू दमला.
607 रूम नंबर आहे.
507.
600 मला मेसेज केला 607.
500. दुसरा दिला का?
हां, 607 रूम आहे. समोर हॉटेल आहे आमचा. जाऊया आता जरा.